नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत बघणार आहे की दिवाळीच्या या सुट्ट्यांमध्ये, तशा ते सुट्ट्या तुम्हाला आहे नाही, बट कोणत्याच कॉम्पिटेटिव्ह एक्झाम वाल्यांना सुट्ट्या कधी असत नाही, त्या सगळ्या आपला माइंडचा खेळ असतो. पण दिवाळीचा जो पण काही पिरियड आहे त्यामध्ये आपल्याला थोडाफार टाइम त्यामध्ये द्यावा लागतो. तर ऍटलिस्ट काही नाही तर कमीत कमी वेळ देऊन अभ्यास कसा कंटिन्यू ठेवायचा, म्हणजे की लिंक तुमचे तुटणार नाही. कारण की दोन तीन दिवसाची पण लगातार जर गॅप पडली अभ्यासाला तर लिंक तुटल्यासारखी होते. जर आपल्याला ते बघायचं आहे की कसं करायचं आहे कसं नाही, तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, पूर्ण माहिती तुम्हाला मिळून जाणार. आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे, काहीतरी वेगळं पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळणार आहे, तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे. आपल्याकडे प्रत्येकच सरळ सेवा एक्झामचं बॅचेस कंडक्ट केल्या जातात आणि दिवाळीच्या मेगा ऑफरमध्ये, आता सध्या दिवाळीच्या मेगा ऑफरमध्ये आपल्याकडे सिक्स्टी पर्सेंट ऑफ या सगळ्या बॅचेस मध्ये अवेलेबल आहे. तर आपल्याला काय करायचं आहे की या दिल्या गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून आपली बॅच जॉईन करून घ्यायची. तर या बॅच मध्ये काय काय कंडक्ट केलं जाणार आहे, तर या बॅचेस मध्ये जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण म्हणजेच पीवाय क्यू अनालिसिस तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच जेवढे पण आजपर्यंत तुम्ही जी पण पेपर देत असाल, औषध निर्माता एफ डी ए किंवा ड्रग इन्स्पेक्टर किंवा M P W, A N M, G N M, anganwadi मुख्य सेविका, सरळ, अजून <coughs> supervisor, T E T TET, U G C NET, आपण प्रत्येक सरळ सेवा एक्झामची बॅच कंडक्ट करतो. इव्हन पोलीस भरती तलाठीच्या बॅचेस सुद्धा आपल्याकडे घेतला जातात. या सगळ्यांमध्ये आपल्याला काय काय घेतो या बॅचेस मध्ये आपण पीवाय क्यू अनालिसिस तुम्हाला, जे की तुमचं एक काम आम्ही थोडंसं कमी करून द्यायचा ट्राय करतो. त्यानंतर सर्व विषयांचे तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चर मिळणार. जर तुमचं लाईव्ह लेक्चर बघणं पॉसिबल नाही झालं तर तुम्ही रेकॉर्डेड पण बघू शकता. इव्हन तुम्ही लाईव्ह बघितलं पण आणि तुमचा काही डाऊट राहिलेला आहे आणि परत तुम्हाला <clears throat> बघायचं आहे ते लेक्चर, तर तुम्ही परत बघू शकता, त्या व्हिडिओला डाउनलोड करू शकता आणि मग अनलिमिटेड टाइम तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता जोपर्यंत तुमचा टॉपिक क्लिअर होत नाही. आणि तुम्हाला तो इथे एक डाऊट क्लिअरिंगची एक कमेंट बॉक्स पण दिला जातो, तुम्ही तिथे तुमचं कमेंट टाकून आम्हाला डाऊट सुद्धा विचारू शकता.
त्यात सुद्धा त्यात आम्ही टेस्ट सिरीज सुद्धा अवेलेबल करून देतो. तर जेव्हा कधी आपल्याला एक्झाम एन्व्हायरमेंट सारखी मॉक टेस्ट द्यायची असते की एक्झॅक्टली एक्झाम मध्ये जाऊन एक तास बसणं होते की नाही, त्या माइंडसेट सोबत तितक्या क्वेश्चन अटेंड करणं होते की नाही, हे सगळं माहिती करण्यासाठी म्हणून टेस्ट सिरीज आपण तुम्हाला अवेलेबल करवतो. त्याच क्वेश्चन्सशी रिलेटेड असते. आणि मग ई बुक नोट सुद्धा तुम्हाला आम्ही अवेलेबल करतो, ज्यामध्ये जे पण काही आपण शिकवतो ते पीडीएफ फॉर्म मध्ये तुम्हाला अवेलेबल होऊन जातं. या सगळ्या फॅसिलिटीज सोबत सध्या दिवाळी मेगा ऑफरमुळे सिक्स्टी पर्सेंट ऑफ सुरू आहे. तुम्ही दिल्या गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून पूर्ण माहिती घेऊ शकता. चला आता आपण बघूया की तुम्हाला दिवाळीचा हा टाइम कसा काय युटिलाइज करायचे. How to utilize Diwali vacations, है ना. दिवाळीच्या सुट्ट्यांचा पुरेपूर वापर कसा करायचा, पुरेपूर वापर कसा करायचा, कसा कराल? सी काय आहे आपल्याकडे आहे चोवीस तास, है ना. त्या चोवीस तासात तुम्ही आठ तास जरी झोपला, आता आठ तास पकडू शकता, कारण की दिवाळी आहे, तुम्ही थकले असाल किंवा असं वाटते की रोजच्या रुटीन पेक्षा काहीतरी वेगळा रुटीन असायला पाहिजे, म्हणून काहीतरी डिफरंट वे मध्ये काहीतरी मी काहीतरी डिफरंट वे मध्ये लॉजिक सांगत आहे की कसं वापरायचं. हे आठ तास झाली झोप, त्यानंतर तुम्ही फ्रेश होण्याचं किंवा फोन बघण्याचा हा सगळा टायमिंग, जेवण करणं, डिनर करणं, हा सगळा टायमिंग पकडून घ्या चार तास. ठीक आहे, एवढं सगळं झालं. फोन बघणं पण इन्क्लूड केला हे आठ तास सोडून. ठीक आहे, mobile phone plus food plus fresh होणं, आंघोळ करणं आणि ऑल, हे सगळं चार तासामध्ये इन्क्लूड केलं मी. टोटल किती तास झाले आता? उरले आपल्याकडे बारा तास. उरले किती? ह्या चोवीस मधून आठ आणि चार मायनस केले, उरले बारा तास उरलेले आहेत. या बारा तासांमध्ये तुम्ही दिवाळीशी रिलेटेड बाकी काही पण केलं त्यातले सहा तास पकडून घ्या. दिवाळी रिलेटेड तुम्हाला जे पण काही करायचं आहे ते त्याचे सहा तास पकडून घ्या. ज्यांना हा टाइम, आता मी दोन लोकांना सांगत आहे हा वेगवेगळा, उरलेले सहा तास तुम्हाला काय करायचं आहे, स्टडी करायचा आहे. बघा ना, या चार तासात पण तुम्ही मोबाईल वापरून राहिलेले आहे, या सहा तासात पण तुम्ही टाइमपास करता, म्हणजे आठ तास टाइमपास करता. उरलेले सहा तास स्टडी करू शकता. पण जे लोक खूप जास्त डेडिकेटेड आहे त्यांच्यासाठी म्हणून मी अजून एक ऑप्शन आणत आहे. हे जे उरलेले बारा तास आहे यातले तुम्ही काही नाही तर तीन तास जो काही टाइमपास करायचा आहे दिवाळीवाला, चार तास पकडून घ्या तुमचा. ठीक आहे, चार तास दिवाळी. हे रेड मध्ये यासाठी लिहित आहे की जे लोक एक्स्ट्रा डेडिकेटेड आहेत त्यांच्यासाठी. उरले किती? आठ तास स्टडी तुमचा होऊ शकतो, ज्यांना याच वर्षी एक्झाम काढायची आहे त्यांची. समजत आहे? एवढा सगळा टाइमपास करून चार तास विचार करा, एखादा मूवी पण बघतो म्हटलं, आजकाल दोन अडीच तासाच्या वर मूवीच येत नाही. एक मूवी बघणं होऊन जातो त्या चार तासात. त्याच्यानंतर तुम्हाला अजून काही टाइमपास करायचा असेल, फ्रेंड्स सोबत येऊन भेटायचं आहे, तुम्ही काहीही करू शकता. या सहा तासात तर तुम्ही एखाद्या ठिकाणी बाहेर जाऊन फिरून पण वापस येऊ शकता. ठीक आहे, एवढं सगळं करून सुद्धा तुम्ही सहा तास आणि आठ तास स्टडी करू शकता. तर जे लोक एक्स्ट्रा डेडिकेटेड आहेत त्यांच्यासाठी मी हे सांगितलं आहे. ठीक आहे, आता हा टाइम युटिलाइज कसा करायचा आहे ते आपण बघूया. कोणासाठी सहा तास आहे स्टडी करणं आणि कोणासाठी आठ तास आहे स्टडी करणं. ठीक आहे, आता या दोन्हीमध्ये कॉमन इतकं आहे की वन आवर आपल्याला रिव्हिजनला द्यायचाच आहे, जसं या ऍज युजल मी तुम्हाला सांगते. बाकी काही करा किंवा नको करू, पण जेवढं तुम्ही रोज स्टडी करता, जेवढा करत आहे तो. If in case कोणाला काही या दिवाळीमध्ये नवीन नाही स्टडी करायचा, सपोज जितका असं कोणाकोणाला वाटते की आता माझ्याकडे जे पण नवीन आहे ते करण्यापेक्षा जे अगोदर मी केलेलं आहे त्यांचं मी आता रिव्हिजन करेल, म्हणजे पूर्ण दिवस हा सहा तास किंवा आठ तास, तर ते पण तुम्हाला या एक तासात ते सगळं स्टडी करून सुद्धा ते जे परत रिवाइज केलं त्याला परत इथे या एक तासात रिवाइज करायचं आहे सगळ्यात शेवटी किंवा सगळ्यात पहिले, की अगोदरच्या दिवशी मी काल जे वाचलं तर मी आज रिवाइज करते, त्यापेक्षा बेटर असते की मी आज काय स्टडी केला, मी पाच तासच स्टडी केला, उरलेला एक तास रिव्हिजन करेल. त्यातलं जे सहा तास घेत आहेत त्यांच्यासाठी सांगू इच्छिते की जे दोन तास आहे त्या दोन तासामध्ये न्यू काहीतरी टॉपिक घ्या, असं माझं म्हणणं राहील. कारण की माइंड फ्रेश राहतो दिवाळीमध्ये, आपण एवढा सिरियसली घेत अभ्यास करायचा ट्राय करत नाही, म्हणून न्यू टॉपिक स्टडी करायचा ट्राय करा. आपल्याला असं वाटतं की हा सध्या हे सुरू आहे, सुट्ट्या सुरू आहे, तर काहीतरी छान एन्जॉय करूया. इथे यांनी थ्री आवर्स द्यायला पाहिजे न्यू टॉपिकसाठी. ठीक आहे, किती गेले यातले चार तास गेल्या, इथे चार तास उरल्या, इथले तीन गेल्या, इथे तीन उरले आहे. उरलेला वेळ हा जो हाफ टाइम उरलेला एक्झॅक्टली थ्री आवर्स इथले आणि एक्झॅक्टली फोर आवर्स इथले, यामध्ये जे पण जुनं झालेलं आहे, जुने टॉपिक्स त्यांना पुरेपूर प्रॅक्टिस करायची आहे, खूप प्रॅक्टिस, जुने टॉपिक मॅक्सिमम क्वेश्चन्स सॉल्व करायचे आहे. ठीक आहे, इथे पण सेमच करायचं आहे, पण इथे काय करायचंय, तुम्ही इथे दोन वेगवेगळे टॉपिक करू शकता. दोन टॉपिक जुने, त्याची मॅक्सिमम क्वेश्चन्सची सॉल्व्ह करायचे आहे. ठीक आहे, समजलेलं आहे? येस ऑर नो? ठीक आहे, तर या प्रकारे तुम्ही करू शकता. तुम्हाला जो पण सब्जेक्ट घ्यायचा आहे, सकाळी सकाळी अभ्यास करा, जास्त बेटर राहील. मी तेच सजेस्ट करेल दोघां दोन्ही वे मध्ये की तुम्ही सकाळी जेव्हा पण उठता, उठल्या बरोबर थ्री आवर्स स्टडी करा. बाकी नंतर मग मधामध्ये तुम्हाला जसा पण वेळ भेटतो तुम्ही त्यानुसार स्टडी करा, पण उठल्याचा हा तीन तास बिलकुल सोडू नका. तुम्हाला हा तीन तास खूपच फ्रुटफुल वाटेल आणि तो जो तीन तास आहे तो हा यातले दोन तास आणि यातला एक असायला पाहिजे आणि यांना पूर्ण हा तीन तास असायला पाहिजे, कारण की सकाळी सकाळी माइंड फ्रेश असते, न्यू टॉपिक जास्त चांगल्याने करू शकतो. ठीक आहे, असं होतं हे टाइमचं मॅनेजमेंट, कमीत कमी टाइम देऊन आणि जास्तीत जास्त एन्जॉयमेंट करून. हा सहा तासाचा आणि चार तासाचा एन्जॉयमेंट काही कमी राहत नाही. ठीक आहे, असा हा माहितीपूर्ण काहीतरी डिफरंट आजचा व्हिडिओ होता. तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, म्हणजे असंच काहीतरी मी डिफरंट आणत राहील तुमच्यासोबत शेअर करायला. ठीक आहे, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much.